दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली road, Jalgaon.
Rahaupdatenews.
वीज दरवाढ मागे घेण्याची चाळीसगाव कार्यकारी अभियंता यांना रयत सेनेची मागणी. राज्यात 1 एप्रिलपासून नवीन वीज दर वाढ लागू करण्यासाठी महावितरण कंपनीला शासनाने परवानगी दिल्याने सर्वसामान्य जनतेला वीज दरवाढ परवडणारी नसल्याने राज्य सरकारने महावितरण कंपनीने केलेली दरवाढ तात्काळ मागे घेण्याचे आदेश करावेत, यासाठी चाळीसगाव कार्यकारी अभियंता यांना रयत सेनेच्या वतीने दिनांक 8 रोजी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. मागणीची दखल घेतली नाही तर कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर वीज ग्राहकांसह रयत सेना तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये केलेली वीज दरवाढ परवडणारी नसल्याने राज्य सरकारने दरवाढ मागे घ्यावी, अन्यथा वीज ग्राहक व रयत सेना चाळीसगाव महावितरण कंपनी कार्यालयासमोर येत्या 8 दिवसात तीव्र आंदोलन छेडेल. यास सर्वस्वी महावितरण कंपनी व चाळीसगाव कार्यकारी अभियंता जबाबदार राहणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. निवेदनाच्या प्रत ऊर्जा मंत्री महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री जळगाव, आमदार चाळीसगाव यांना पाठवण्यात आल्या आहेत. निवेदनावर प्रदेश महासंघटक ज्ञानेश्वर कोल्हे, जिल्हा उपाध्यक्ष अनिल कोल्हे, स्वप्नील गायकवाड, तालुका उपाध्यक्ष भरत नवले, शहर अध्यक्ष छोटू अहिरे, शहर कार्याध्यक्ष प्रदीप मराठे, शहर सहसंघटक दीपक देशमुख, शहर उपाध्यक्ष सतीश पवार, मार्गदर्शक राजेंद्र पाटील, शहर संघटक शिवाजी गवळी, उमेश पवार, प्राध्यापक चंद्रकांत ठाकरे, शेतकरी दिलीप पाटील यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
जय जिजाऊ, जय शिवराय. 1 एप्रिल 2024 या दिवसापासून महावितरणने 10% वीज दरवाढ केली. यापूर्वी एक वर्षापासून सतत वीज दरवाढ होत आहे. याच्या निषेधार्थ आत्ताच नुकतंच निवेदन दिल्याप्रमाणे ही दरवाढ होऊ नये. संपूर्ण महाराष्ट्र हा दुष्काळाच्या आगीत होरपळत असताना अशा पद्धतीने अन्यायकारक वागणूक ही करू नये अशी विनंती या माध्यमातून आम्ही या राज्य सरकारला करीत आहोत. अन्यथा रयत सेनेमार्फत हे जे आंदोलन आहे, जर वीज दरवाढ तशीच राहिली किंवा त्याची दखल घेतली नाही गेली तर याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचं आम्ही या ठिकाणी या निवेदनामार्फत मांडलेलं आहे. तरी आमच्या विनंतीला मान देऊन आपण वीज दरवाढ थांबवावी आणि सर्व जनता ही दुष्काळाने होरपळत असताना त्यांना आशेचा एक किरण दाखवावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज महावितरण कंपनी या ठिकाणी मी, रयत सेनेचे शहर प्रमुख वगैरे इतर शेतकरी बांधव आम्ही या ठिकाणी आलो आणि ते आम्ही निवेदन मी ज्या टायमाला 27 मागच्या टायमाला ज्या टायमाला आमरण उपोषणासाठी बसलो, त्या संदर्भात मी दोन माहित्या मागितल्या त्या महावितरण कंपनीशी. एक म्हणजे जो जळालेला ट्रान्सफॉर्मर आहे त्या संदर्भात तो आम्हाला 2 ते 3 दिवसात तो बदलून मिळावा आणि दुसरी मागणी म्हणजे दिवसा 12 तास वीज मिळावी. या संदर्भात अजूनही मी उपोषणाला सोडून कमीत कमी 17 ते 18 तारखेला मागच्या महिन्यात ते उपोषण सोडलं, पण अजूनपर्यंत त्या कुठल्याही शासनाने, प्रशासनाने कुठलीच दखल घेतलेली नाही. पण आता इथून पुढे आज जरी आचारसंहिता लागली असेल, आज आम्ही पाठपुरावासाठी आलो होतो या ठिकाणी, पण नशिबाने साहेब नाहीत, त्यामुळे आम्ही भेटू शकत. पण त्यांच्या जे इतर जे अधिकारी आहेत, कर्मचारी यांच्या संबंधित आम्ही ती चर्चा करून पुढील येणाऱ्या काळात ती आचारसंहिता असो या काही असो, आम्हाला आचारसंहितेचे काही घेणे, जर का तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांसंदर्भात आहे आणि शेतकरी हा एक कष्टकरी आहे. आजच्या संदर्भात
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.